मित्रांनो, तुम्ही हळद पिकाची जर लागवड केलेली असेल आणि पाऊस अतिरिक्त झालेला असेल आणि तुमच्या प्लॉटमध्ये पानं पिवळे पडत असतील किंवा पांढरे पडत असतील किंवा पान हे सुकत असतील, तर त्यासाठी आपण कशा पद्धतीचं नियोजन करायला हवं, तर ते मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं. पण सोबतच आपण कोणती फवारणी करायला पाहिजे, तर मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच, प्रत्येक गरजू शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओद्वारे मदत व्हावी, प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवावं आणि प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हावा, त्यासाठी शेअर करा प्रत्येक गरजू शेतकऱ्याला. तसेच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि तुम्हाला जर हळद पिकामध्ये जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप फॉलो करत आहे आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवत आहे. तर इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून लाखो शेतकऱ्यांचे फीडबॅक बघू शकता, अमृत पॅटर्न काय आहे हे बघू शकता, संपूर्ण पिकाची माहिती तुम्ही बघू शकता. तर मग वाट कसली बघताय, आत्ताच प्लेस्टोरला जा आणि अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. तसेच मित्रांनो, चला तर मग मी तुम्हाला हळद पिकाचे पानं जर पिवळे पडलेले असतील किंवा करपत असतील किंवा पांढरे पडत असतील किंवा गळ होत असेल तर त्यासाठी ड्रीपमधून काय सोडायचं तर मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर आता सोबत फवारणी कोणती घ्यायची, तर मित्रांनो, हळद पिकामध्ये जर पानांच्या मध्यभागी जर अळीचं प्रमाण असेल तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ॲशिपेट. ॲशिपेट 75% आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला पानं म्हणजे लवचिक राहण्यासाठी आपल्याला सोबत घ्यायचं आहे इमिडा क्लोरोप्राईड 17.8% हे आपल्याला 12 ml घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, या अवस्थेमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव पण वाढू शकतो, तर त्यासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर हे 30 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि सोबत मित्रांनो, फुटवे जास्तीत जास्त वाढावे त्यासाठी आपल्याला 19 19 19 हे आपल्याला 100 ग्रॅम प्रति 15 तर 20 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे द्रावण मिक्स करायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण जास्तीत जास्त घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, फवारणी केल्यानंतर तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळेल. जास्तीत जास्त खर्च करू नका, महाग फवारणी घेऊ नका आणि प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं हेच आमचं ध्येय आहे. तर मग डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप आणि मित्रांनो, भेटूया अजून महत्त्वाच्या पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर घेऊन येणार आहे हळद पिकावर नक्कीच एक नियोजन.